जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, कर्जमाफी एक असा मुद्दा ज्यानं मोठे मोठे गार केले, मोठे मोठे थंडे केले. मित्रांनो, शेतकरी असो किंवा राजकर्ते असो, मोठमोठेची थंडी करण्याचं काम कर्जमाफीनं केलेलं आहे. माजी कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी मित्रांनो शेतकऱ्यांना घोडा लावायचा प्रयत्न केला, पण आपण शेतकरी, आपण त्यांना बैल लावला डायरेक्ट. आता काय, मंत्रिपद तर गेलंच आणि आता बसले रमी खेळत. त्यांच्याबद्दल काही जास्त बोलायला पुरत नाही मित्रांनो, कारण की फ्लोमध्ये मी जास्त बोलीन आणि माझाच कार्यक्रम ठोकून टाकतीन. त्यापेक्षा आपला कर्जमाफीचा मुद्दा म्हणजे कर्जमाफी कधी भेटेल, कशी भेटेल हेच पाहूया. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की तुम्हाला अशाच अपडेट आपल्या चॅनलवरती मिळत राहतात. तर आपण पाहूया की कर्जमाफी, तुम्ही काल परवा न्यूज ऐकल्या असेल की राज्यामध्ये या तीन, एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री यांच्या मोठ्या प्रमाणात बैठका चालू आहेत, गुपित बैठका चालू आहेत. हो मित्रांनो, गुपित बैठका. आजपर्यंत हा शब्द नव्हता ऐकला, कालपासूनच ऐकू राहिलो की गुपित बैठका चालू आहेत, गुपित. तर या बैठकांमध्ये नेमकं हू करायला मित्रांनो, गुलदस्त्यात कार्यक्रम करायचा प्रयत्न चालू आहे. म्हणजे कोणालाच माहीत नाही काय होणार आहे, पण गुलदस्त्यात आपलाच कार्यक्रम होणार आहे मला असं वाटते. कारण की जेव्हा जेव्हा याच्या गुपित बैठका झाल्या तेव्हा तेव्हा शेतकऱ्याले घोडे लागले. तर यावेळेससुद्धा असं काही होऊ शकते. मात्र सूत्र मित्रांनो, अजून मला हे माहीत नाही पडलं की न्यूज चॅनलचे सूत्र आहेत नेमके कोण. त्या सूत्रांकडून माहिती मिळत आहे की कर्जमाफी होत आहे. तर होऊ शकते मित्रांनो, सूत्र खूप स्ट्रॉंग आहेत, कधी कधी सूत्र चांगले बी असतात, पण अजून हेच ठरलं नाही की सूत्र आहेत कोण नेमके. या सूत्रांनी माहिती दिली की कर्जमाफी होणार आहे. अशी तर माहिती खूप वेळा मिळाली, कर्जमाफी काही झाली नाही. निवडणुकीच्या वेळी कर्जमाफीचं गाजर आपल्याला भेटलं, ठीक आहे. नमोचं चॉकलेटसुद्धा आपल्याला भेटलं, ठीक आहे. आणि यावेळीसुद्धा आता नगर परिषदच्या निवडणुका समोर येत आहेत, तर त्यासाठी हे गाजर असू शकते, असू शकते मित्रांनो. मी असं म्हणत नाही की खरंच असणार, पण कर्जमाफी देण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे. यावेळेस ते काल का परवा लाईव्ह आले होते आणि त्यांनी सांगितलं, खरं खरं म्हणजे असं खरं सांगितलं त्यांनी की आम्ही दिलेलं आश्वासन पूर्ण करू. 5 वर्षात जर का 2 वेळा कर्जमाफी द्यायची वेळ आली असेल शेतकऱ्यांवर, तर ते कसं दूर करायचं आम्ही हे करू. तुम्ही सांगितलं होतं की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार, कोरा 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 या शब्दावरून तुम्ही 4 लाखाच्या कर्जमाफीवर आले, 4 लाखावर तुम्ही 3 लाखावर आले, 3 लाखावर आता 2.5 लाखावर आले. आणि आता तुमचं म्हणणं आहे की काही तर मग शेतकऱ्यांचं कर्जमाफी करू. भलताच तुम्ही नवीन GR काढता, GRचा काही मतलब नाही. रोज 100 GR निघतात, एकालाही अंमलबजावणी होत नाही. 100 GRमध्ये रोज नवीन माहिती मिळते की लॉटरीचे फॉर्म भरा, महाडीबीटीचे फॉर्म भरा, याचे करा, त्याचे करा, पशुसंवर्धनामध्ये जा, त्याचे हे करा, पण एकाचाही फॉर्म भरायचा दिवस येत नाही. फक्त GR निघतात रोज.
सरकारला एकच म्हणणं आहे, GR जर काढायचा असेल त्याची अंमलबजावणीसुद्धा करा. आज GR काढता तर पुढील 5 वर्ष त्याची अंमलबजावणी नको, तात्काळ त्याची अंमलबजावणी व्हायला हवी. जास्त नाही, कर्जमाफी देऊन टाका तुम्ही सरकार, कारण की पुढच्या वर्षी तुम्हाला निवडून यायचं आहे आणि आम्हाला तुम्हाला निवडून द्यायचं आहे. कारण की लक्षात ठेवा, आमच्यामुळे तुम्ही या, तुमच्यामुळे आम्ही नाही आहोत. म्हणून शेतकऱ्याच्या हितामध्ये शेतकऱ्यांच्या योग्य प्रश्न निवडा. जर काही होत नसेल तर आम्ही आहोत मग, आणि तुमच्या विरोधात नाही आहो आम्ही. नाही तर शेतकरी पाहतात, मी सांगतो, मलाच कार्यक्रम करून टाकसा. गुलदस्त्यातला तुमचा कार्यक्रम ठीक आहे बाप्पा. चला तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.